श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सत्तावीस परोपकार ही भगवंताची सेवाच प्रत्येक मनुष्याला परोपकाराची बुद्धी असणे आहे पण तो कुणाला शक्य आहे आणि कुणी करावा याचा विचार करायला पाहिजे ज्या शेतामध्ये पाणी भरपूर पुरत पुरून उरत असेल त्याच शेतातले पाणी बाहेर टाकता येते आणि ते हितावही असते इतर शेतांच्या बाबतीत ते होत नाही अशा शेताला पुरेसे पाणी कसे मिळेल याचाच आधी विचार करणे जरूर आहे आणि हीच दृष्टी परोपकार करणाऱ्या व्यक्तीने ठेवावी ज्या स्वतःचा उद्धार करून घेऊन जगाच्या कल्याणाकरिता जन्म घेतला त्यांनाच परोपकाराचा अधिकार मग प्रश्न असा येतो की इतरांनी परोपकारी बुद्धी ठेवू नये आणि तसा प्रयत्नही करू नये की काय तर तसे नाही परोपकारी बुद्धी आणि प्रयत्न असणेच जरूर आहे परंतु परोपकार म्हणजे काय आणि त्याचा दुष्परिणाम न होऊ देता तो कसा करता येईल हे पाहणे आवश्यक आहे भगवंताची सेवा या भावनेने दुसऱ्याकरिता केलेली मेहनत याला परोपकार म्हणता येईल आणि त्यापासून नुकसान होण्याची भीतीच नाही परंतु हे वाटते तितके सोपे नाही कारण मनुष्याची सहज प्रवृत्ती अशी असते की थोडेसे काही आपल्या हातून झाले की ते मी केले असा मी असा चांगला आहे अशा तऱ्हेचा विचार येऊन तो अभिमानाला बळी पडतो दुसऱ्या करता काही करण्याची संधी मिळेल त्या फायदा घेऊन मनाला अशी शिकवण द्यावी देवा तुझ्या सेवेचा लाभ मला माझ्यावर कृपा झाली ठेवून आणखी सेवा करून घे हा विचारसरणी जागृत राहिली नाही तर आपला कसा घात होईल याचा पत्ताच लागणार नाही म्हणून अत्यंत जपून वागणी जरूर आहे परोपकार्याचा याचा सरळ अर्थ पर उपकार म्हणजे दुसऱ्यावर केलेला उपकार यावरून असे लक्षात येईल की परोपकाराला दोन व्यक्तींची गरज लागते एक उपकार करणारा आणि दुसरा उपकार करून घेणारा जगामध्ये सर्वसाधारण व्यक्ती पाहिल्या तर आपल्या स्वतःहूनच असे दिसते की मी एक निराळा आणि प्रत्येक व्यक्ती वस्तू मात्रा गणिक सर्व जग निराळे मनाच्या या ठेवणीमुळे जर आपल्या हातून दुसऱ्याचे कधी कधी एखादे काम होण्याचा योग आला तर मी दुसऱ्याचे काम केले ही जाणीव म्हणून अहंकार झपाट्याने वाढू लागतो म्हणून परोपकाराच्या बाबतीत अत्यंत सावध राहण्याची सूचना सर्व संतांनी दिली आहे नामात राहिले म्हणजे अहंकार नाहीसा होऊन सावधानता येते आणि चित्त शांत होते आजचे बोधवचन जगामध्ये परोपकारी म्हणून नावाजलेले पण भगवंताचे अधिष्ठान नसलेले मोठमोठे लोक सुद्धा मानापनामध्ये कुठेतरी अडकल्या वाचून राहत नाही जय जय रघुवीर समर्थ